नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्याची माती करणाऱ्या या सवयी आजच सोडून द्या. घरातील खाजगी गोष्टी कधीच कुणाला सांगू नये. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधीकधी गैरफायदा देखील घेतात.
मूर्ख लोकांच्या नादी कधीही लागू नये. आपला वेळ वाया घालू नका. मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर होणं कधीही चांगलं. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, विश्वासघात होऊ शकतो. हे कलियुग आहे, इथे कुणीही स्वार्थाशिवाय तुमच्याजवळ येणार नाही. तुमच्या किंवा तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी प्रत्येक माणसं नीट पारख करून घ्या. पारखण्यात चूक झाली तर तुमचं आयुष्य बरबाद झालं म्हणूनच समजा. रागात घेतलेले निर्णय कधीही चुकीच्या दिशेने जाऊ शकतात, म्हणून नेहमी आपले डोके शांत ठेवा. काम, क्रोध, मत्सर आणि मोह हे माणसाचे शत्रू आहेत. यापासून स्वतःला कसे वाचवता येईल हे पहा. वाईट सवय लागण्याच्या मागे सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली वाईट संगत. म्हणून आपली संगत नेहमी चांगली ठेवा. वायफळ खर्च कधीही करू नका. नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसा वाया घालू नका. तो पैसा आपल्या अडचणीच्या वेळी जपून ठेवा. उधार दिलेले पैसे मागण्यात कधीही लाज वाटू देऊ नका. तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे तुम्हाला कधीही मिळणार नाहीत, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तुमच्याकडे असलेलं कोणतंही कौशल्य, ज्ञान कधीही फुकट वाटू नका. त्याचा योग्य तो मोबदला घ्या. आजकालच्या जमान्यात फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत कोणीही करत नाही. तुम्हाला पगार किती हे कधीही कुणाला सांगू नका. तुमच्या पगारीवरून तुमची किंमत ठरवतात. तुम्हाला मान सन्मान किती द्यायचा हे ठरवतात. स्वतःला कधीही कमी लेखू नका. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही. तुमच्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, नाहीतर भावनांचा विस्फोट होतो किंवा मनामध्ये भावना साठवून ठेवल्याने तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला जास्त अडचणीचा सामना करायला लागू शकतो. सतत निगेटिव्ह बोलू नका, त्यामुळे तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील तसंच होतं. कधीही कुणाला जामीन राहू नका. आपल्याला पोलीस स्टेशनची पायरी चढायला लागू नये याची काळजी घ्या. देवावर विश्वास ठेवा अथवा नका ठेवू, परंतु माणुसकी कधीही सोडू नका. तारुण्य परतून येत नाही. तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या, परंतु आपण कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून स्वतःचं आयुष्य बरबाद करू नका.
नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखे कामे करणे आता सोडून द्या. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. स्वतःला जास्त महत्त्व दिल्यामुळे अहंकार निर्माण होतो आणि अहंकाराने दुर्गती सुरू होते. आर्थिकरित्या साक्षर बना, नाहीतर कितीही पैसा आला तरी देखील त्याची बचत आणि गुंतवणूक न होता परिस्थिती आहे तशीच राहते.
सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आनंदाने जगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.